100 वर्षाचे हे शताब्दी वर्ष म्हणून आम्ही संपूर्ण देशभर वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करत आहोत. त्यापैकी एक कार्यक्रम म्हणजे महाराष्ट्रामध्ये 6 फॅसिझम विरोधी परिषदा आम्ही आयोजित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परवाच नागपूरमध्ये अशा प्रकारचे एक फार मोठं प्रदर्शन आणि परिषद तिथं पार पडलेली आहे. तशाच पद्धतीची एक परिषद औरंगाबाद मराठवाड्यासाठी, उत्तर महाराष्ट्रासाठी उद्या नाशिकला होते, पुन्हा मुंबईला होणार आहे आणि कोल्हापूरला होणार आहे. अशा प्रकारच्या 6 परिषदा आम्ही या फॅसिझमच्या विरोधामध्ये घेणार आहोत. खरं म्हणजे लोकशाही मार्गाने येणारा फॅसिझम जर आता आपल्याला अनुभवायला येत असेल तर तो या मोदींच्या आणि भाजपच्या रूपाने येतोय, ज्याचा उल्लेख आमच्या आदरणीय कॉम्रेड अमरजीत कौर यांनी केलेला आहे. त्या निवडणुकीच्या मार्गानं फॅसिझमचं स्वरूप किंवा फॅसिझमची नीती कशी ज्या लोकांवर ते लादण्यात येत आहे याचं चांगलं विश्लेषण त्यांनी केलेलं आहे. आपल्याला माहितीसाठी एक मी सांगू इच्छितो की काही दिवसापूर्वी एक IPS अधिकारी उद्धव कांबळे यांनी एक चांगलं पुस्तक लिहिलेलं आहे, लोकशाही मार्गाने येणारा फॅसिझम, आणि त्यांनी मुसोलिनी आणि याचं नाव घेतलेलं आहे, हिटलरचं नाव घेतलेलं आहे. आणि म्हणून आम्ही नव्या मार्गानं जो फॅसिझम येऊ पाहतोय या देशामध्ये त्याचं स्वरूप काय आहे आणि जनतेनं त्याचा प्रतिवाद करण्यासाठी कुठल्या पद्धतीने उभं राहिलं पाहिजे याचं एक एज्युकेशन किंवा याचं प्रबोधन करण्यासाठी आम्ही या 6 परिषदा आम्ही आयोजित करत आहोत. आणि म्हणून
26 डिसेंबर, 26 डिसेंबरच्या दिवशी,
26 डिसेंबरच्या दिवशी त्याचं कल्मिनेशन जे आहे ना आम्ही करणार आहोत. ते ऑल इंडियाच्या पातळीवर खम्ममला होईल आणि महाराष्ट्राच्या पातळीवर आम्ही ते मुंबईला करण्याचा प्रयत्न करत आहोत.
सर, तुम्ही आज पत्रकार परिषदेमध्ये राज्याच्या महत्वाच्या पदावर आहात, तुम्ही CPI आणि जे काही तुमचं कम्युनिस्ट पार्टी आहे, एक दोन प्रश्न आहेत. सध्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत लोकल बॉडीच्या, त्याच्यामध्ये तुम्हाला सन्मानजनक जागा इंडिया अलायन्सने सोडल्यात का, की विधानसभेसारखा तुमचा अपमान केला, रात्री 2-2 वाजता बसून फक्त 2 जागा दिल्यासारखे उपकार केलेत का, ते पुन्हा रिपीट झालंय का, त्याच्यावर थोडी माहिती द्या.
खरं म्हणजे या बाबतीत बोलायचं म्हणजे तुमच्या प्रश्नालाच माझा एक होकार आहे किंवा संमती आहे असं म्हटलं तर ते काही चूक होणार नाही. आम्ही असं अनुभवतोय की जे महागठबंधनमधले जे मित्र पक्ष आहेत त्यांचं सुद्धा आपसात जमत नाही, एक दुसऱ्याच्या विरोधात उभे राहिलेले. एवढंच नाही, ते सत्तेमध्ये जे असणारे पक्ष आहेत ते सुद्धा एक दुसऱ्याच्या विरोधामध्ये उभे राहिलेले. आणि हे सत्तेचं जे आकर्षण आहे, विशेषतः महागठबंधनमध्ये असणाऱ्या महाविकास आघाडीमधल्या असणाऱ्या बाकीच्या लोकांनी सुद्धा डाव्या पक्षांना किंवा पुरोगामी पक्षाला फारसं विश्वासात घेऊन या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या समोर जे जात आहेत असं काही चित्र दुर्दैवाने दिसत नाही, ही वस्तुस्थिती.
सर, अनेक ठिकाणी कंप्लेंट आल्या की तुमच्या सन्मानाने झेंडे लावले जात नाही, तुमच्या नेत्यांना निमंत्रण दिलं जात नाही आणि तुमच्या स्टार प्रचारकामध्ये लोक सुद्धा नाही आहेत. हा तुमचा अपमान होतोय वारंवार.
आणि
तरी तुम्ही त्यांना चिपकून राहताय, कसं वाटतं?
हा मान अपमानाचा प्रश्न नाही. मी नम्रपणे सांगेन की त्यांचा व्यवहार काय आहे हे त्यांनी ते बघावं, पण आम्ही मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्ष यांना मात्र सिन्सिअरली, प्रामाणिकपणे विरोध करत राहणार आणि त्यांचे या निवडणुकीमध्ये पराभव कसा होईल याचा आम्ही प्रयत्न करणार. महागठबंधनमधील आमचे मित्र पक्ष आमच्याशी काय व्यवहार करतात हा त्यांच्या राजनीतीचा भाग असेल. आम्ही मात्र सिन्सिअरली त्यांना विरोध करणार.